नमस्कार, कांचन मधुकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज सकाळी सकाळी सकाळ म्हणजे आता किती वाजले माहिती का, सव्वा नऊ वाजलेत. आणि इथं मस्त अशी दोडक्याची चटणी बनवली एकदम झणझणीत. आणि इकडे ना तुम्ही तुम्हाला माहीत असेलच ते हुळवळ्याच्या ह्या वड्या आहे, त्याचं बनवलंय. म्हणजे स्वयंपाक झालाच आहे जवळपास आता सगळा. आणि अजून काय आमचे साहेब उठले नाही आता ना, त्यांना उठवायला जायचंय आपल्याला. आणि आज एकतर सोमवार आहे. हे बघ, हे किती छान फूल आहे. आणि मायराने सकाळी सकाळी या दरवाजात बोट हे केलं होतं, चिमटवलं होतं. आहो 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 आहो, अरे हे तर रिस्पॉन्स सुद्धा देऊ नाही राहिले. आहो आहो उठा, तुम्हाला फोन आलाय.
हम्म. हम्म.
अहो
नंतर करू.
हे काय ऐकत नाही.
हम्म.
अहो उठा.
हम्म.
बापरे.
हम्म.
ए वाघा, तू इथं झोपलाय का?
हम्म.
हे वाघ घेऊन झोपले का तुम्ही? पाहिलं ते कसं झोपलंय बाबू.
हम्म.
इकडे बघ किती वाजले. आज सोमवार आहे, काम आहे. मंडे है आज, मंडे. सॅटर्डे संडे खतम हो गया. काय
रविवार नंतर सोमवारी काम राहतं.
<laughs> मग काय नुसता संडे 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 पाहिजे होता का? <laughs> ते गाणं नाही का, सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय, शाळेभोवती तळे चालून सुट्टी मिळेल काय.
किती भारी स्वप्न पाहत होतो. लय भारी स्वप्न पाहत. माझ्या स्वप्नाचं वाटोळ केलं.
अजून काय होतं? काय स्वप्न होतं आम्हाला पण, काय आम्हाला पण सांगा.
लय भारी. नमस्ते.
अयो अयो अयो, मी काल स्वप्नात बर्फात गेले ते शपथ, एवढ्या थंडीत.
मी भारी जन्नत मध्ये होतो.
कोणती जन्नत? <laughs>
लय भारी जन्नत होती ती.
कोणती?
जन्नत होती जन्नत.
ए माझी चटणी जळण, थांब, मी जन्नत ऐकायला परत आले.
जाय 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 जाय.
झोपू नका. आई चटणीचं बंद करू का? नाही म्हटलं येते. तुम्हाला पाहिजे कुठे द्या, उन्हात जाऊन बसल्यात आज. ओ आळसतात.
हम्म.
ओ तुम्ही उठणार आहे की नाही लवकर?
हा. तू साडी घालणार नाही ते सांग.
हा हा हा, पण माझ्याकडे साडीच नाही हो.
घालणार आहे का? नक्की?
आया खरंच मग चला दुकानात आपण नवीन साडी घेऊ.
आ, नाही नवीन साडी म्हणजे घातली नाही मग टप्पावाल्याला देईल मग.
येस घालणार.
<laughs> काल कशा दिल्या टप्पावाल्याला?
<laughs>
जमन का मग?
पण हे बघ साडी तर घालीत होते पण टप तर किती भारी भारी भेटले मला.
आ
तेवढी मोठी जाई भेटली भांड्यांना. सगळे भांडे माझ्या एकाच जाईत बसत आहे.
हा हे कसं खातो कसं खातो पोरी म्हणजे लय नाटके बरं का, काहीच झालं नाही तरी पण रडती.
आ, का कारण इथं थोडीशी खीर सांडली मग तिला रडवा, कारण ती तिच्या कूड सांडली ना.
लहानपणापासूनच असे राहते. इथं खीर सांडली ती रडू राहिली. हा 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 पोरी लय नाटके ग. आ, गप गप अगं गप ना आता. यस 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 गप्प सात तुला नाही मारलं कोणी. गप बस. हा झालं. लय नाटके पुरी लहानपणापासून नाटके राहते. आमची अजून तोंड धुवून नाही झाली आणि इशिका बघा पर मेकअप करून आली आहे ना इशिका. शाबास. अय चिवडे चिवडे तुझी मैत्रीण आली, बेस्ट फ्रेंड.
लागत पहिल्यांदा जा बघ खरं ती नेऊन सोडू शाळेत आई.
तुला तुला जायचं शाळेत? अय वय तुझी बेस्ट फ्रेंड आली.
ती काय मला वैताग देत आई, सारखी बाहेर पडा सारखी बाहेर पडा.
वय दुसरी कुठे इशिका आहे. <laughs> ही म्हणते दुसरी. ही ही नाही तुझी मैत्रीण. लात घालू त्या दररोज म्हणते बेस्ट फ्रेंड पाय कशी म्हणती. जावे पटका दावर वय निघ.
अर्धा तास यांना उठवायला गेलाय आणि अजून अर्धा तास यांना आंघोळीला पाठवायला जाणार आहे माझा.
टावेल पॅन्ट ते कुठे?
देते ना मी, तुम्ही जातच आहे. पाणी उतरले, गार पाणी दिले, जा लवकर.
धर याला, धर, याला, धर, धर, याला, धर, धर.
तर बाई, त्याला कशाला धरा. अरे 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 पळाली दोघं तुमची का.
दिसतो, दिसतो, दिसतो.
माझ्याकडे झोपून गेले बाई. नाही तुला करायचे नाव ना पप्पा झालं नाव ना आपण दोघी करू बर का. हम्म? ये ये
ए बाई, चार पाच पप्पा घे. गेला तर पाच मिनिटात माणूस जाऊ शकत नाही.
जा ना लवकर. आई आलो आ पैसे.
हा.
आम्ही आता दोन कामासाठी चाललोय, दोन्ही पण महत्वाचे काम आहेत. एक तर माझी माझी फी भरायची आहे आणि दुसरं काम म्हणजे यांची सोनोग्राफी करायची आहे. मग बघू.
फी भरायचं काय वाटत नाही एवढं, पण सोनोग्राफी करायचं वाटतंय की काय रिझल्ट येईल काय माहित नाही. एवढे दीड दोन महिने गोळ्या खाल्ल्यात, औषधं पिली आहेत, मग बघू. आणि त्याने जर फरक पडला, आम्हाला जाणवलं मागच्या रिपोर्टमध्ये ह्या रिपोर्टमध्ये, तर आपण तेच कंटिन्यू करू बरं का हो. मग काय तर लय वैताग आलाय बाबा. आणि वातावरण तर खूप छान झालंय रे. मला फिरायला जायचंय तिकडे, ते कृष्णाची मूर्ती नाही का तिकडं, कधी कधी जायचं? आज संध्याकाळी तर तुम्ही जाणार आहेत ना?
हम्म आज नाही मला, उद्या पण नाही मला टाइम, परवा पण नाही टाइम, कारण की उद्या उद्या समाधानाचा बड्डे
उद्या बघू, उद्या परवा बघू. टाइम नाही म्हणते. अयो, उद्या समजाच birthday, happy birthday in advance.
आणि परवा आमची पार्टी.
<laughs> उद्या बर्थडे, बरोबर पार्टी का बरं असं?
दोन दिवस बड्डे झाल्याच्या नंतर पार्टी आली.
बर्थडेच्या दिवशीच पार्टी
ही पार्टी आहे, दुसरी पार्टी आली.
आहे यांची दुसरी पार्टी, यांचा बेत पाहिलं दुसऱ्या पार्टीचा. त्या कामासाठी आलो होतो, ती खिडकी तर बंद आहे आणि ऑलरेडी सगळेच खिडक्या बंद आहे. आणि यांना मी नाईट पॅन्टवरती आणले म्हणून ते खूप चिडलेत माझ्यावरती. चला, एक काम तर नाही झालं, <laughs> आता दुसरं होतंय की नाही बघू.
हम्म दुसरं काय माहिती, पैसे सांभाळायचं लय कंटाळा येतो.
जाऊ दे सर.
हं?
चला, आता आम्ही गावात चाललोय, म्हणजे सोनोग्राफी करायला चाललोय. काल हे नाव देऊन आलेत, कारण काल रविवार होतं, त्याच्यामुळे दोन वाजताच बंद झालं होतं. मग आज बघू काय होतंय. तेव्हा इथं परफेक्ट बेकरी आहे. अहो म्हणजे ह्या रोडनी एक गोष्ट, इथं ना आम्ही क्लासला जायचो, इथं पाठीमागं ते सर घरीच क्लास घ्यायचे घ्यायचे.
बाहेरपर्यंत गर्दी कांच्या
आणि निदान सोनोग्राफी मध्ये जायचंय का?
बाहेरपर्यंत गर्दी. हा
इथं तर डिलिव्हरीचे पण होतात फ्री वाल्या,
हा ते झालती का?
म्हणजे सरकारकडून ज्या फ्री असते, एक फ्री असते ती होती इथं.
ती झालती का नाही?
मी आलेली आहे.
आपला नंबर येतोय का नाही पहिले पाहू, नाही तर घरी जाऊ.
हा चालन, भरपूर पाणी प्या.
म्हणूनच तोंड आलेलं आहे त्यासाठी.
किती दिवसातून माझं फेवरेट आहे.
<laughs>
असे नका बघू.
दुसरं काय खायचं, ती काय खाती. <laughs>
केक नको आता, केक लय खाल्लाय.
हम्म ते काय त्याच्यामुळे केक नाही घेतला मी. बरं खाय का नाही मग बांधणं. त्याच्यानंतर आम्हाला बोलले ना, त्याच्यानंतर परत एकदा मग सोडली.
हम्म.
मग डायरेक्ट ना, डायरेक्ट नियम धरून फोडली. असं फोडणार आमचा अनिकेत भाऊ धरला मोठा एवढा, डायरेक्ट याला पळून मधून
कुठून जाऊ जायला लागू राहिले इकडे. मावश मावशीच घर कुठे हो?
मग माग मागे.
इकडे कसं आहे बाबाच मंदिर. काय कसं आहे हिंडवले, गोल चक्कर मारून आलो आपण, कारण तिकडे ते पाटाचं काम चालू आहे, पाटाचं नाव.
हा.
अगं कांचन, मला ना थोडं बाहेर जायचंय, माझी पॅन्ट दे ना तेवढी. भेटली का ग पॅन्ट? हा दे ना, मला टाइम झाला.
एकाच टायमाला जास्त रडाय बा. मी भांडे घासत होते, इकडे मॅडमनी शी केली. आणि मेन गोष्ट म्हणजे नंतर पाहिलं आम्ही काही छोटे छोटे पिल्ल आहेत ना, ते बाहेर निघाले होते आणि ते बाहेर निघाले तर आता ते पत्र्यात गुंतले, दिसत सुद्धा नाही येत मला. हे बघा हिचे छोटे छोटे पिल्ल इथे किती आहेत?
जायचं चेपकून तू.
सहा पिल्ल आहे, अजून दोन तिथं अडकलेत ना.
हम्म ते कधी दोन
कुठे मला दिसतंय का? मला नाही दिसत.
आलं आलं येतो आलं खाली.
आलं का? थांब रा, होय तिकडे पळ तिकडे. बघ कशी आतमध्ये जाऊ राहिली. काय करावा? अरे इकडे या, तुम्हाला मम्मी जवळ सोडायचं. हे बघ हे बघ हे बघ,
जाऊन जाऊन त्याला थोडे दार उघडे,
चिव चिव चिमणी.
हळूच घाल तिकडून त्याला, हळू हळू. अरे तिच्या जाऊन दे याला, जाऊन तिकडे
अर्र, ते घाबरलं मला. थांब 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 थांब, तबाय तबाय गेलं. अगं बोलव ना म्हशी त्याला. गेलं गेलं गेलं.
गेला गेला.
<laughs> कस काय निघाले काय माहिती. अजून एक आहे ना?
हा
ओ दोन पिल्ले इकडे बाहेर निघाले.
अगं तुला लावून घे म्हटलं होतं बाळा, काय लावलं रे?
अगं मी लावूनच घेतलं होतं. काय लावलं ते कुठून निघाले मला काय माहिती.
ते तिथे कोपऱ्यातून तिथं काय लाव ना चप्पलला, ते कोपऱ्यात तिकडं
इकडून
तिथं कोपऱ्यात यायला ते ते हेच निघले परत बाहेर. ये ये ये
ते बाई कुठं चाललंय? त्याला तर दरवाजा दिसत नाही रताळ्याला.
जाय जाय जाय,
मी म्हणते काही गरजच नाही ना बाहेर निघायची. तबाय तबाय.
आज धर आज धर रे.
हा गेला का?
तिकडे लाव चप्पल ते कोपऱ्यात, भूतकाळ लाव काहीतरी, हे लाव गोणी बिन लाव तिकडे, ते पकडीन लगेच. मान्याला दे तिकडे,
मन्या इकडे ये. आपले पिल्ल आहे ते
नाही झालं ते लगेच पकडीन पाहिजे एक मिनिटात.
नाही पकडणार.
ए मान्या हो इकडे.
हे तिघे कसे बसलेत पा. अरे कोंबडीचे पिल्लू गेलं. हा इकडून
फायनली धरले त्याला, फायनली.
किती गोड आहे ते. माझ्या मायराला द्या ना.
नको, दाबून टाकील तो.
नको ना, माझ्या मायराने बघितलंच नाही पिल्लू अजून. इकडे इकडे चप्पल लाव व्यवस्थित. नाही ना, अजून जागा आहे, ते पिल्लू एवढं एवढंच आहे, तिथं जागा आहे त्या दरवाजात. हम्म. आता हे पण चाललेत बड्डेला.
आज संध्याकाळी टाइम असेल, आता चार वाजता नाही.
आता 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 चार वाजले म्हणलं ना, संध्याकाळी जाम टाइम होईल. आणि बरं झालं कोंबड्यांची पिल्लं पण आतमध्ये ठेवली. आणि ह्या तिघी जणी मस्त खेळणार आहे आता. आम्ही चौघीच घरी आहे, म्हणजे खरं तर आम्ही चौघीच घरी आहे आता. ताई पण दुकानावर गेल्यात, आई पण शेताला गेल्यात, मामा पण कामाला, भाऊ पण कामाला, आणि सोनी शाळेत गेली, ती येईन पाच वाजता बरं का. म्हणजे आम्ही पाच जणी घरी आहे आता संध्याकाळपर्यंत. संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत येतीनच. आणि यांची काही गॅरंटी नाही हे कधी येतात आता, हो की नाही हो? हे काय खातो सोने तू? दे इकडे चल. Thank you.
ते केळी होती मी.
असेल ना, नाही तर पोरीने घेतली असेल. Thank you. <laughs> उभी राहिली पाहिजे लगेच. बाहेर नाही जायचं आपल्याला, मीच घरात आहे ना. चला घरात बसू आपण. चला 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 सगळे.
लावा.
मला लय बे वाटत आहे.
घाबरू नका. जळशी नाही पोरी, अगं जळशी जळशी काय करावं हिला?
थांब थांब, नको नको.
अगं मधी लावायचं मधी. हा घाबरू नको. हा happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Poonam ना, हॅपी बर्थडे टू you. हा बोला. मे आय.